मुंबईतल्या संथगतीनं झालेल्या मतदानावरून ठाकरे विरुद्ध फडणवीस आता वाद सुरू होतोय अशी चिन्ह आहेत. कारण मुंबईतल्या संथगतीनं होणाऱ्या मतदानाची आधीच तक्रार आपण केल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. या बाबतीत त्यांनी ट्विट केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस म्हणतात, मुंबईत संथगतीनं मतदान होत असल्याची तक्रार सर्वप्रथम आम्हीच आयोगाकडे केली. आता मात्र नेहमीप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी त्यांचं रडगाणं सुरू केलंय. पराभव समोर स्पष्ट दिसत असताना त्यांनी सवयीप्रमाणे मोदीजींवर आरोप करणं प्रारंभ केलाय. चार जूनच्या स्थितीला सामोरं जाण्याची पार्श्वभूमी ते आताच तयार करतायत. शिवाय निवडणूक प्रक्रियेतील अधिकाऱ्यांना धमक्याही दिल्या जात आहेत असा गंभीर आरोप फडणवीसांनी केला आहे. माझी तमाम मुंबईकरांना विनंती आहे की मतदान केंद्रावर जा आणि मोठ्या संख्येनं मतदान करा. सहा वाजले तरी जितके लोक आतमध्ये असतील त्या प्रत्येकाला मतदान करता येतं. यामुळे मतदानाचा आपला हक्क बजावल्याशिवाय राहू नका. ओम देशमुख आपले प्रतिनिधी पुन्हा याच विषयावरती आपल्या समवेत आहेत. ओम, आता शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा आता यावरचा मुद्दा, म्हणजे आता मतदानाच्या रांगा हा आता राजकीय मुद्दा होऊ लागलाय.
निश्चित स्वरूपामध्ये प्रसन्न, कारण ज्या पद्धतीनं मुंबईमधल्या विविध मतदारसंघांमधल्या मतदान केंद्रांवरती मतदार आणि मतदारांना मतदानासाठी होणारा विलंब हा सगळा जो काही मुद्दा उपस्थित झालाय त्यावर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेच्या नंतर साधारणपणे पंधरा मिनिटांनी पाच वाजून सोळा मिनिटांनी देवेंद्र फडणवीस यांनी एक ट्विट केलं. त्यामध्ये जसं तुम्ही आत्ता वाचून दाखवलं की उद्धव ठाकरे हे चार जूनच्या पराभवाची एक प्रकारे रण तयारी करतात अशा प्रकारचं ट्विट त्यांनी केलं होतं. मुळामध्ये काही प्रश्न हे राजकीय टीका जरी असली तरी सुद्धा व्हॅलिड आहेत, अगदी वैध आहेत. कारण मतदान केंद्रांवरती ज्या प्रमाणे आपण वार्तांकन केलं, अनेक मतदान केंद्रांवरती मतदारांना ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुद्धा उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे त्यावर प्रश्न उपस्थित होणं हे अगदीच स्वाभाविक आहे. परंतु या दोन राजकीय पक्षांमध्ये, या दोन राजकीय नेत्यांमध्ये यावरून जे काही वाद निर्माण झाला, जे काही टीका टिप्पणी सुरू झाली आहे ती निश्चित स्वरूपामध्ये आता पाहण्यासारखी आहे. मुंबईमधलं जे काही मतदान आहे, विशेषत्वानं दक्षिण मुंबई असेल किंवा काही लगतचे भाग असतील, तिथे कमी झालेलं मतदान, या कमी झालेल्या मतदानाला सुद्धा अशा अनेक प्रकारच्या कारणांची एक झालर आहे असं आपण सध्या तरी म्हणू शकतो. दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा विविध मतदान केंद्रांवरती मतदारांची नावं गहाळ होणं असेल किंवा नावं मागच्या निवडणुकीत असूनही या निवडणुकीमध्ये ती नावं डिलीट होणं असेल, असे अनेक प्रकार घडले होते. स्वतः विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सुद्धा काही नागरिकांनी या प्रकारची तक्रार केली होती. मलबार हिल मतदारसंघातील सुद्धा अनेक मतदारांच्या नावांमध्ये अशाच प्रकारचा संभ्रम होता. कुलाव्यातही हा प्रकार आढळून आला होता. त्यामुळे जे मतदारांचे व्हॅलिड प्रश्न आहेत त्यावरून त्यावर सोल्युशन शोधण्याऐवजी या राजकीय पक्षांमध्ये आता या प्रश्नावरून, या मुद्द्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे जे मूलभूत प्रश्न आहेत त्यावर तोडगा निघणार की हे प्रश्न केवळ राजकीय स्वरूपात टीका टिप्पणीपुरतीच मर्यादित राहणार, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कारण अशाच प्रकारच्या घटना यापूर्वीच्या तीन टप्प्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळाल्या होत्या. चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, या भागांमध्ये सुद्धा मतदारांची याद यादीतून नावं यादीतून गहाळ होणं हे प्रकार घडले होते.
बरं,
त्यामुळे पुढे यापुढे तरी या गोष्टीची काळजी घेतली जाणार की या मुद्द्याचा सुद्धा राजकीय स्वरूपातच वापर केला जाणार, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रसन्न.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. खरं आहे, ह्याचं राजकारण तर सुरू झालेलं आहे, मुद्दा मात्र आहे त्या सर्व मतदारांसाठी जे दोन दोन तीन तीन तास उभे राहिले, ज्यांनाही शक्य होतं आजच्या मतदानाच्या सुट्टीचा वापर करून कुठेतरी फिरायला जाणं, मात्र ते आपला हक्क बजावायला आलेले आहेत. मात्र त्या असंख्य लोकांना ज्यांना कदाचित रांगेमुळे, उन्हाच्या त्रासामुळे, नाव नसल्यामुळे, आपलं नाव चुकीचं असल्यामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे मतदान करता आलं नाही, त्या सगळ्यांची दखल निवडणूक आयोगानं घेतली पाहिजे.